जय शिव्या मित्रांनो मागील एका महिन्यापासून तुम्ही सर्वांनी मला चांगला पाठिंबा दिला आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आहे आज आपण लाईव्ह घेत नाही एक चांगल्या पद्धतीनं आठ मिनटाचा व्हिडिओ बनवतो आहे पूर्ण आगस्ट महिना जो आहे त्या ऑगस्ट महिन्यामध्ये काय परिस्थिती राहणार आहे अतिवृष्टी झालेल्या भागांना थोडी चिंता वाटते आहे पण ज्या ठिकाणी पाऊस कमी आहे त्या शेतकऱ्यांच्या बाबतीत चिंता वाटत नाही आहे त्यामागचं कारण असं आहे की ज्या कालखंडामध्ये ज्या ऑगस्ट महिन्यामध्ये खंड सांगितला जातो आहे त्या, जा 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 त्या पद्धतीचा ते खंड नाही आहे खंडसंदर्भात हा आजचा व्हिडिओ शॉर्टकटमध्ये बनवतो आहे पण प्रामाणिकपणे हा व्हिडिओ आपल्या गुग्रुपवरती किंवा अनेक माध्यमापर्यंत हा पोहोचवण्याचं आपलं काम करायचं आहे तर बघा थोड्याच मिनटामध्ये सर्व गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न करेल आगस्ट महिना जो काही परिस्थिती आहे पुढच्या पंधरा ते सोळा तारखेपर्यंत वातावरण जे आहे ते ढगाळलेलं खराब आणि मध्यंतरी आठ ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दरम्यान मुसळधार पावसाचे संकेत महाराष्ट्रातल्या मराठवाड्या विभागामध्ये दक्षिण महाराष्ट्र पूर्व विदर्भामध्ये साहजिकच येण्याचे चान्सेस जास्त आहे त्याची पूर्वकल्पना चार दिवस अगोदर दिली आहे परिस्थिती उत्तर महाराष्ट्रसुद्धा येणाऱ्या काळामध्ये चांगली सुधारते आहे आपण जर बघितलं कोकण किनारपट्टी आणि त्या लगतच्या असलेल्या मोठ्या शहरांना पाऊस हा बरा झालेला आहे पण नाशिक पासून पूर्वेकडे पुण्यापासून पूर्वेकडे साताऱ्यापासून पूर्वेकडे धुळेच्या बहुतांश ठिकाणी पाणी हा मनावासा झालेला नाही आहे या बाबतीतही आपण छोट्या छोट्या रील्स बनवलेल्या आहेत त्या बाबतीतही माहिती शेतकऱ्यांनी दिलेली आहे परिस्थिती तुमची चांगली राहणार आहे हा माझा शब्द तुमच्यासाठी ठाम असेल कारण की या कालखंडामध्ये पावसाचा जो काही जोर आहे पुढील काळामध्ये सुद्धा तुम्हाला दहाच्या अगोदर नो जन्ना आती जा लिले जन्ना पर हा वाढणार आहे पण शेतकऱ्यांनी मित्रांनो ज्यांना अतिवृष्टी झालेली आहे ज्यांना खूप नुकसान करणारा पाऊस झाला आहे अशा शेतकऱ्यांची चिंता वाढवणारा जो काही अंदाज असेल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करतो आहे बघा आठ नऊ ऑगस्ट रोजी दक्षिणेकडनं येणाऱ्या टफ लाईनीमुळे बंगालच्या उपसागरातला असलेल्या लो प्रेशरमुळे हा पाऊस तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे मराठवाड्यामध्ये वापसा होत नाही तोपर्यंतच हा पाऊस दाखल होतोय तत्पूर्वी हा जो काही सध्या वातावरण आहे या संदर्भात तुम्हाला ऑलरेडी माहिती दिलीच आहे पण तुम्ही हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करणार आहोत त्या संदर्भामध्ये आजचं वातावरण एकोणतीस जुलैचं तुम्हाला समजलं आहे तीस तारीख एक तारीख एकतीस तारीख कशा प्रकारे जाईल या बाबतीतही आपण बोलूयात मित्रांनो एकतीस तारखेपर्यंत राज्यामधली परिस्थिती ही ढगाळलेली म्हणजे उद्याची तीस जुलै तर पूर्णपणे ढगाळलेली आहे या कालखंडामध्ये थोडे कणासारखे मव्यासारखे पावसाचे शेण थेबं पाहायला मिळतील तर उत्तर भागांना थोडे बरे वगैरे हे पाहायला मिळतील पण ही जी काही परिस्थिती आहे ही हळूहळू एक ऑगस्टपासून ते सात आगस्ट ऑगस्टपर्यंत सुधारणार आहे पण या कालखंडामध्ये वातावरण हे हळूहळू का होईना ढगाळलेलं जे कंडिशन आहे ढगांचे जे काही आगमन आहे हे मात्र सातत्यानं या कालखंडामध्ये होत राहील स्थानिक वातावरणाचा मोजक्या ठिकाणी किरकोळ अशा ठिकाणी दोन गावाला जिल्ह्यानुसार हा पाऊस या कालखंडामध्ये एक दोन ठिकाणी पडत राहील शंभर टक्के क्लिअर वातावरण जे आहे चांगल्या पद्धतीचं जे काही वातावरण आहे असं ऐकायला भेटेल पण पाहायला मात्र प्रत्यक्षामध्ये एक ऑगस्टपासून ते सात ऑगस्टपर्यंत वातावरण अधूनमधून ढगाळेल कारण की मान्सून परिस्थिती आहे हे पाहायला मिळू शकतं पण या खालखंडामध्ये चांगली आपल्याला शेतांना डबरणी फवारणी जे काही कामे आहेत आपली ती कामं आपल्याला करता येईल अशी परिस्थिती या ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाहायला मिळते आहे पण एकंदरीत परिस्थिती आजची आणि उद्याची जर पाहिली तर ढगाळलेलं खरा वातावरण खराब वातावरण जेणेकरून पिकावरती रोगराईचा प्रादुर्भाव जास्त वाढेल अशी परिस्थिती मात्र अजून दोन दिवस कायम टिकून आहे भले याच्यामध्ये मोठा पाऊस नसला तरी काही हरकत नाही आहे आता ऑगस्ट महिन्याचा उर्वरित राहिलेला जो काही काळ आहे या काळाबद्दल बोलूयात पंधरा ऑगस्ट पर्यंत राज्यामध्ये सात ऑगस्ट नंतर येणारा जो काही पाऊस असेल तो पंधरा सोळा तारखेपर्यंत हे वातावरण खराब राहील यामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेचा किंवा चांदन ते चांगला जोरदार पावसाचं चा आगमन या कालखंडामध्ये होऊ शकतं आणि परिस्थिती पंधरा ऑगस्टनंतरसुद्धा अवघ्या वीस ते बावीस ऑगस्टला पुन्हा दुसरा पाऊस देखील त्यामध्ये दाखल होऊ शकतो मित्रांनो परतीच्या पावसाबद्दल जर अंदाज सांगायचा झाला या रिपोर्टनुसार तर परिस्थिती पुन्हा एकदा ऑगस्ट महिन्याच्या कालखंडामध्ये सुद्धा जर पार पाहिलं तर वाऱ्याची जी काही वेग आहे गर्मीची जी काही लेवल आहे ही दहा ऑगस्ट आसपास खूपच भयंकर गरमी वाढणार आहे म्हणजे सात ऑगस्ट पासून वेध लागतील आणि आठ नऊ ऑगस्टला गरमीची लेवल हाय लेवलवरती जाईल त्यामुळे हा पाणी पडेल पण अशा प्रकारची गरमी प्रत्येक टप्प्या टप्प्यानुसार परतीचा पाऊस येईपर्यंत राहील आणि परतीचा पाऊस जो आहे तो पंधरा सप्टेंबरच्या कालावधीमध्ये चार पाच दिवस मागे किंवा चार पाच दिवस अगोदर म्हणजे लॉंग टर्म अंदाज आहे एवढा फरक नक्की पडत असतो त्या चार पाच दिवसाच्या फरकाने पंधरा ऑगस्ट ही तारीख मी आज आपल्या माध्यमातून डिक्लेअर करतोय आता तुम्हाला ऑरल सगळी कंडिशन समजली उद्या आणि परवा काय घडणार आहे ही मॅपच्या माध्यमातून मॉडेलच्या माध्यमातून आपण सांगण्याचा सा प्रयत्न करूया तर आता हा जो काही भाग आहे आपला बुलढाणा एरिया आहे या बुलढाणा एरियामध्ये बऱ्याच ठिकाणी आज संततधार पाऊस हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला आहे त्यानंतर परिस्थिती नागपूर चंद्रपूर हिंगोलीमध्ये सुद्धा असा काही जसं मी काल रीलमध्ये सांगितले त्या पद्धतीने आपल्याला इथे पाहायला मिळाली आहे एकंदरीत कोकण किनारपट्टी ठाणे हा जो काही मी मार्किंग केलेला आहे या भागांना जवळपास दोन ऑगस्टपर्यंत वातावरण कायम आहे त्यानंतर एकतीस ऑगस्टला जे आपण सांगतोय तो हा एरिया आहे सोलापूर सांगली महाराष्ट्राचा दक्षिणेकडील भाग मराठवाडा पूर्व विदर्भ या एकतीस ऑगस्टला या भागामध्ये नागपूरसह चांगली उघड मिळणार आहे एकतीस ऑगस्टपासून वातावरण हे बऱ्यापैकी कामे करून देणार असणार आहे पण ह्या एकतीस ऑगस्टला सकाळपासून दुपारपर्यंत ढगांची गर्दी जी आहे ती ऐंशी टक्के व्याप्तीची राहील शिरवाळा राहील सावली राहील अशा प्रकारची कंडिशन महाराष्ट्रामध्ये या कालखंडामध्ये उद्भवू शकते त्यानंतर परिस्थिती जर आपण पाहिली तर नाशिक क्षेत्र धुळ्याचा हा जो काही टफ लाईन बनलेली आहे इथे बुलढाण्याच्या वरचा भाग आहे थोडा मोजका भाग आहे दक्षिणेकडील उत्तरेकडील आणि हे जो काही जळगाव खांदेचा जो काही भाग आहे या भागामध्ये जवळपास पाहायला तर पिकांपुरता पाणी पडलेला आहे आणि याच भागामध्ये पिकापेक्षाही बरा पाणी काही ठिकाणी झालेलं आहे पण ह्या भागांनी चिंता करू नका आठ नऊच्या कालखंडामध्ये जो काही येणारा हा पाऊस आहे ऑगस्ट महिन्यातला हा गरमीच्या लेवलमुळे आणि वारे शांत असल्यामुळे विंड डायरेक्शन याचं बे व्हेरी स्लो आहे त्यामुळे थोडा मोठा हे भाग बदलत पद्धतीने असेल या कालखंडामध्ये आपला जो काही दिलासा आहे तो पूर्णशे एकदा मिळणार आहे पण जो काही मराठवाड्याचा आणि विदर्भाचा जो काही भाग आपण सांगतो आहे जे काही तुम्ही खाली मार्किंग केलेले आहे या भागांची चिंता पुन्हा नऊ ऑगस्टचा जो काही पाऊस आहे दहा ऑगस्टच्या दरम्यानचा एक दिवस मागे पुढे एक दोन दिवस मागे पुढेचा फरक सहज पडतो या कालखंडातला जो काही पाऊस असेल तो पुन्हा धुमाकूळ घालण्याचा अंदाज आहे याच्यामध्ये पाण्याचा जो जो थेम असेल तो बावीस एम एम एवढा जाडीचा राहणार आहे कारण की गरमीची लेवल पंच्याऐंशी प्लस ह्युमिडिटी वाढणार आहे त्यामुळे हे जे काही चित्र आहे महाराष्ट्राचं पुन्हा एकदा पावसाच्या संदर्भात बदलतं आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला आलेल्या शेतकऱ्यांना विनंती आहे माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचत चला आणि इंस्टाग्रामवरती सगळ्यांनी फॉलो करा कारण की आपल्याला जे काही मुद्द्याचं बोलायचं असतं जिल्ह्यानुसार विभागानुसार त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं सांगता देखील येते आहे थोडक्यात होईना पण आपल्याला आज करता येईल काही कामे या पद्धतीने तिथं आपल्याला बोलायचं आहे कारण की पुढे चालून हार्वेस्टिंग सोयाबीनचे काही हार्वेस्टिंगचे कामे वगैरे जी काही गोष्टी आहेत त्याही आपल्याला या कालखंडामध्ये सांगायला सोपं जातं आहे फेसबुकवरती देखील आपण आपण ही माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि मित्रांनो आता आपल्याला मागील आठ दिवसापासून चांगला सपोर्ट दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार जय शिवराय धन्यवाद